पोचे बघितले ते फ्रेश नव्हते वाटत, पण हे बघा, हे इथे समोर आहेत ना, मस्त फ्रेश पोचे वाटतात, फक्त बघून घ्यायला पाहिजे. 20 बसतील, 20-25. आणि हे वाले 10, 15. बघा कलर किती सुंदर आलाय बघा. आपला मसाला जर तुमच्याजवळ असला ना, तुम्हाला बघा टेस्ट पण मिळणार, कलर पण मिळणार आणि सुगंध पण मसाल्यामध्ये मिळणार तुम्हाला. इथे कोलंबी पापड फ्राय करते स्नेहा, जेवणासोबत खायला मस्तपैकी. आहा आहा हा हा. नमस्कार मित्रांनो, मी ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आता सकाळचे वाजले 6:15 आणि आता आपण निघालो तळोजा फिश मार्केटला. जसं तुम्हाला माहिती आहे, आपण ना फिश मार्केटमध्ये जातो, फिश मार्केट एक्सप्लोअर करतो, मग तिथनं काहीतरी आपण रेसिपीसाठी मासली घेतो, मग घरी येऊन स्नेहा त्याची रेसिपी बनवते. तर आज आपण तळोजा फिश मार्केटमध्ये जाणार आहोत आणि तिथे सध्या मासलीचे काय रेट आहेत ते आपण मस्तपैकी एक्सप्लोअर करणार आहोत आणि तिथूनच आपण बघूया कोणती तरी एक मासली घेऊया आणि मासली घेऊन आपण घरी येऊया, मग स्नेहा त्याची तुम्हाला रेसिपी दाखवणार आहेत. तर आता मी तळोजा फिश मार्केटला का चाललो माहिती आहे का? आता 2 दिवस अगोदर आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्याला कमेंट आले होते का ashwin दादा, तू याच्या अगोदर जेव्हा तळोजा फिश मार्केटला गेला होतास ना, त्याच्याहून कितीतरी स्वस्त आता मासली झाली. इथून उलवेमधून तलोजाला जायला जवळजवळ अर्धा पाऊण तास लागेल. तर चला आता फिश मार्केटला गेल्यावरती बोलूया. तर फायनली आता आपण तळोजा फिश मार्केटमध्ये पोहोचलो आहोत. तर चला आता मार्केटमध्ये जाऊया आणि मस्त एक्सप्लोअर करूया आणि बघूया या मार्केटमध्ये सध्या मासलीचे काय रेट आहेत. गाड्या वगैरे लागलेल्या आहेत. आणि जर तुम्ही ही व्हिडिओ बघताय ना तर लवकर येण्याचा प्रयत्न करा. बघा मी 7 वाजता पोहोचलो इथे मार्केटमध्ये.
कैसा मार्केट आहे?
तर कशी आहे रे कोलंबी?
350ला किलो समुद्राची.
350 रुपये किलो आहे का?
पातली कोलबी.
पातली कोलंबी 350 रुपये किलो.
बोंबील आहे.
आणि दुसरा काय बोंबील?
150ला किलो.
150ला किलो. 1 किलोमध्ये किती पीस बसतात?
साईज वर आहे, मोठे घेतले ते 12 पीस, 15 पीस.
12-15 पीस बसतात का?
किलोला.
ओके. एक मावशी बोंबील काढते बाहेर.
त्याच्यात चिंबोरी आहे.
हे बघा इथे हलवा बघताय, 500 रुपये किलो. 1 किलोमध्ये किती पीस बसतील हे?
800 850 ग्रामचा एक पीस बसतो.
800 850 ग्रामचा एक पीस आहे.
500 रुपये किलो. हे बघा किती मोठं पापलेट आहे. हे कसं आहे? हे
ये 200 रुपये किलो छोटा पापलेट.
छोटा पापलेट 200 रुपये किलो. आणि ही साईज आहे एक.
हा, ही साईज आहे 1200 रुपये किलो.
1200 रुपये किलो.
एकदम नागावचा फ्रेश माल आहे एकदम.
किती पीस बसतात हे 1 किलो मध्ये?
1 किलो मध्ये 3 पीस बसतील.
1 किलो मध्ये 3 पीस, 1200 रुपये किलो.
1200 रुपये किलो.
हे बघा निवट्या बघा, मटस्कीपर जिवंत निवट्या.
निवट्या 400 रुपये किलो.
दादा काढते. दादा कुठून आला? हा, उरणवर ना?
अलिबागचे निवटे
उरणवर आलाय का? हे निवट्या कशा आहेत?
400 रुपये किलो निवटे.
400 रुपये किलो. 1 किलो मध्ये किती येतील पीस?
1 किलो मध्ये 20-25 पीस येतील.
20-25 पीस. आश्चर्य वाटतंय दादा उरणवरनं इथं आलंय तलोजाला निवट्या घ्यायला, ते पण जिवंत निवट्या. हा हा, हॉटेलसाठी का? हॉटेलसाठी घेतोय आता. काय हॉटेलचं नाव काय? हा, शिवमल्हार. शिवमल्हार हॉटेलचं नाव आहे दादाच्या. जर माहीत असेल तर नक्की कमेंट करून सांगा. 200 रुपये किलो. 1 किलो मध्ये एक पीस असेल वाटतं हो ना? दोन. 1 किलो मध्ये 2 पीस बसतील. मुश्या मस्त वाटतात हे बघा, छान आहे, मस्त आहे, फ्रेश वाटतात मुश्या. 150 रुपये किलो. किती बसतील 1 किलो मध्ये पीस? 8-9 पीस बसतील 1 किलो मध्ये. बांगड्याची साईज बघा. बघ काले मासे आहे ना, फंटूस मासे बोलतात. कसे? 100 रुपये किलो. किती? 80 रुपये किलो. किती पीस बसतात हे? 5 पीस बसतील 1 किलो मध्ये. 100 रुपयाला किलो मांदेली. बोंबील हे बघा, इथे सुरमई बघते, सुरमई हलवा आहे, बोंबील आहे.
सुरमई आहे 500ला किलो.
500 रुपयाला किलो. किती किलोची आहे ही सुरमई?
2 किलो.
2 किलो. 2 किलोची सुरमई.
त्याच्याबाद हलवा आहे.
हलवा कसा देता हो?
हलवा बी एकदम ताजा. हलवा पण 500 रुपये किलो.
500 रुपये किलो. 1 किलो मध्ये किती पीस? एकच बसेल ना?
700-800 ग्रामाचा पीस आहे. 700 ग्राम, 750 ग्राम.
700-800 ग्रामशे. Okay okay. कोलंबी बघा कशी आहे कोलंबी? कोलंबी कशी? 350 रुपये कोलंबी आहे. हे बघा मोठीवाली कोलंबी बघा, इथे साईज अशी अलग अलग काढून ठेवलेली आहे.
चलो बोम्बिल 150 कर दिया, बोम्बिल 150, बांगड़ा 150.
430 लगाए और 350 लगाए.
ये रावत 700 रुपए किलो से,
रावस कसं आहे? 700 रुपये. आणि जिताडा
जिताड़ा 500 ला किलो.
220 रुपये मला
500 रुपये किलो जिताडा आहे. आणि बघा पापलेटची ही साईज आहे. पापलेट
पापलेट भाई ये 950 रुपये लगाएगा, ये 750 रुपये किलो लगाएगा.
लपन लाते देखो.
हे 900 रुपये किलो आणि हे 750 रुपये किलो आहे.
काला काला भूमी, काला भूमी खपवा.
ही कोलंबी कितीला आहे?
ये कोलंबी 400 है, 450, 430 लगाएगा, इसका भी बड़ा वाला
ये भाई भूमी सस्ते भाई भूमी
400, 450.
ये भाई डायमंड में
डायमंड.
ये भाई 4 किलो करना भाई, बोंडाल 4 किलो
ये डायमंड बोलते ना याला.
अच्छा, डायमंड कोलंबी
ये 450 रुपये किलो. मालवा का है?
थोड़ा सा कम है भाई.
450 रुपये किलो.
हे बघा इथे क्रॅब बघताय, मड क्रॅब, चिंबोऱ्या.
उठा उठा उठा.
झोपल्यान.
झोपले ना.
कसे आहेत?
चिंबोरी 350 रुपये किलो.
350 रुपये किलो. आणि हा बघा इथे तार मासा बघताय. तार मासा कसं देता हो?
तार मासा 200 रुपये किलो.
200 रुपये किलो. इथे रेड स्नॅपर बघताय. ताम कशी आहे?
काय ताम 500 रुपये किलो आहे. गोल आहे, गोल 400 रुपये.
500 रुपये किलो. घोल 400 रुपये किलो का घोल? आणि सुरमई
सुरमई 400 रुपये किलो वाले पण आहे, 450 रुपये किलो वाले पण आहे.
400 रुपये किलो, 450 रुपये किलो. फरक काय आहे?
हा.
बारीक मोठी?
हा, हे 800 ग्राम, 700 ग्राम आहे. हे आपलं आहे 1 किलोच्या वरती, 1 किलो, 1.5 किलो, 1.25 किलो.
ओके. अच्छा, 1 किलोचे वर आहे आणि 800-700 ग्रॅम अशी आहे. हे बघा इथे बांगडे बघताय. कसे देता हो दादा? 150 रुपये किलो. 1 किलोमध्ये किती पीस बसतील हे? हा, 8 पीस बसतील 1 किलोमध्ये. हे बघा इथे चिवणी बघताय.
दादा आले Ashwin gharat.
काय बोलता दादा? चिवणी कशी आहेत?
किलो आहे, अंडी नाही आहे याला, अंडी नाही.
300 रुपयाला किलो.
ही अंडीवाली आहे ती 600 रुपये.
अच्छा अच्छा. ही बघा ही गाबुलीवाली आहे आणि ही बिना गाबुलीची.
ही गाबोलीची आहे.
ही कशी मध्ये देता हो?
काय बोलता?
ही गाबुलीवाली 600 रुपये किलो.
गाबोली 600 रुपये किलो आहे.
इकडे बघ, सिंपल दाखवते.
हां,
मला दोन नाही टाकली.
हे बघा तुम्हाला दाखवतोय दादा.
200 देत आहे.
हा, देते देते ना मग.
हां हां, कशी किलो देता ही?
600 रुपये किलो.
600 रुपये किलो. 1 किलोमध्ये किती पीस बसतात हे?
10-12 वाजता 12.
10-12 बसतात पीस. आणि ही वाली बिना गाबुलीची 300 350 रुपये किलो अशी.
ही 350, 300 रुपये किलो लावले.
ये 350 आहे, ये 450.
हे 350 आणि हे 450 रुपये.
450.
हे 300 रुपये किलो. हे 1 किलोमध्ये किती पीस बसतील? 20-25. आणि हे वाले 10 15.
2 किलो पाहू.
प्रत्येकाची साईज वेगवेगळी आहे आणि प्रत्येकाची प्राईस पण वेगवेगळी आहे. पोचे बघा, हे कुठले पाळलेले पोचे आहेत का खाडीतले आहेत?
डेमचे डेमचे.
डॅमचे आहेत का? डॅमचे पोचे आहेत. ओके. आणि बघा इथं वली आंबार बघताय. कसे आहे आंबार? कशी आहे?
अंबारी 100 रुपये किलो.
100 रुपये किलो. पोचे बघितले ते फ्रेश नव्हते वाटत, पण हे बघा हे इथे समोर आहेत ना, मस्त फ्रेश पोचे वाटतात, फक्त बघून घ्यायला पाहिजे. दादा कसे आहेत? दादा पोचे कसे आहेत हे? 600 रुपयाला किलो. आणि 1 किलोमध्ये किती पीस बसतील? 12-15 पीस बसतील 1 किलोमध्ये. बघा साईज पण मस्त आहे. मावशी इथे पोचे घेते. आणि इथे वाम बघताय.
तुम्ही 150 रुपये किलो, 150.
दादा वाम कशी आहे?
वाम 300ला किलो, 150, 150, वाम 300.
300 रुपयाला किलो वाम. हे बघा 300 रुपये किलो वाम. हे बघा इथे माकुल बघताय.
200 किलो.
तर कसे दादा कसे आहेत माकुल? हा कसे किलो आहेत?
200 रुपये किलो.
200 रुपये किलो माकुल आहे.
तुमची कालच व्हिडिओ बघत वाशी APMC.
अच्छा, आपले व्हिडिओ बघितले का कुठली?
वाशी APMCची ती फळांची.
अच्छा, APMC मार्केटची. अच्छा, thank you, thank you. तर आपले व्हिडिओ बघितले आणि दादानी ओळख दिली, खूप छान वाटला. हे बघा, इथे ऑक्टोपस बघताय. दादा, कसे आहे ऑक्टो?
400 रुपये किलो आहे.
400 रुपये किलो. का इथे जिवंत कोलंबी आहे दादाजवळ. कशी देतो ही?
500 रुपये किलो.
500 रुपये किलो जिवंत कोलंबी. 1 किलोमध्ये किती पीस बसतील या?
1 किलो मध्ये 50 बसतात, 60 बसतात, 50 ते 60.
50 ते 60 पीस बसतील 1 किलोमध्ये. आणि हा राणी मासा?
200 रुपये किलो.
200. हे किती पीस बसतील?
हे 5-7 पीस बसणार दादा.
5, 6, 7 पीस बसतील. एक काम कर, याच्यात ना दे ना मला अर्धा किलो दे. तर ही जी चिवणे आहेत ना, बिना गाबुलीचे आहेत, तर मी अर्धा किलो आपली ही घेते, चिवणी घेते रेसिपीसाठी. चिवणी घेतलेली आहेत आणि सानूला कसे प्रॉन्स आवडतात, तर सानूसाठी आणि स्नेहासाठी प्रॉन्स घेतो, कारण त्या दोघींना चिवणी तर नाही खाऊ शकत. कोलंबी दे ना दादा, अर्धा किलो दे ना, ही वाली अर्धा किलो दे. हा, किती पीस येतील अर्धा किलोमध्ये?
बोला, मी मोजली नाही आहे. 20 पकडून सांग.
20 पासून.
दिवाणचे टोपलीचे केवढे पैसे बघ.
तर आता मी घरी आहे आणि मस्तपैकी आता रेडी झालो. तर आम्ही तिघे पण, सानू आतमध्ये आहे. तर आता ना आम्ही इथे मार्केटमध्ये चाललो. तर रेसिपी काय आता शूट नाही आपण करणार, तर रेसिपी संध्याकाळीच शूट करायची ना?
संध्याकाळी शूट करूया, कारण आपले 2-3 काम आहेत मार्केटमध्ये. पहिलं तर सर्वात पहिलं आपण बँकेत जायचं, जॉईंट अकाउंट आपण ओपन करायला चाललोय ना, तर ते करायचं.
हा, तर जॉईंट अकाउंट ओपन करायचं आहे, मग त्यानंतर मसाले कुरिअर करायचे आहेत, कोलंबी पापड कुरिअर करायचे आहेत. त्या आल्यावरती त्याच्यावरतीच बसलो बसलो होतो. तर सर्व ॲड्रेस वगैरे टाकून झालेले आहेत. तर आता ही सर्व कामं झाली ना आपली, का डायरेक्टली आपण रेसिपीला करूया सुरुवात. तर आता बँकमधली सर्व कामं झाले आणि आता आम्ही इथे आलो सँडविच खायला.
हो, जसं आम्ही नेहमी येतो गुप्ता सँडविचमध्ये, तर आज पण आलोय.
हा.
तर आता बघा, चीजवाला मी घेतलेलं, पूर्ण फुल ऑफ चीज आहे.
हम्म.
आणि ते सानूला butter garlic, sorry butter garlic, bread garlic.
खायचं तर सर्व मिळूनच खायचं आहे.
हो, चला.
आणि इथे मी व्हेजी टोस्ट सँडविच आणि इथे
फ्रेंच फ्राईज.
तर फायनली दिवसभरची जी काही कामं होती ती सर्व झालेली आहेत आणि आता आपण रेसिपीला करतोय सुरुवात. तर स्नेहा, आज काय काय बनवणार आहे?
चिवणीचा कालवण करते मी आणि कोळंबी तवा फ्राय करणार आहे.
हा, तर कोलंबी आत्ताच मी जस्ट साफ करून घेतलेले आहे. तर चिवणी जे मार्केटमधून आणलेत ना, ते जरा तुम्हाला दाखवतो कशी साफ करायची.
आणि पहिल्यांदा मे महिन्यामध्ये तुम्ही चिवणी खाणार ना?
हा, हे बघा.
गाबोलीनी भरलेले?
नाही नाही नाही, गाबुलीची नाही, गाबुलीची आहेत पण हे खराब निघतील गाबुली, कारण आता भरपूर टाइम झाला आणि फ्रीजमध्ये ठेवला.
अच्छा, बरोबर, हो,
तर कसं असतं माहिती आहे का, गाबुली चिवणीचा कधी पण घेणार ना तुम्ही, आता सीझन येईल पावसाळ्यामध्ये, अजून टाइम आहे.
जून जुलै पर्यंत.
हा, जून जुलै पर्यंत येतील. तेव्हा कसं करायचं माहिती आहे का, जेव्हा पण तुम्ही घेणार ना मार्केटमधनं फ्रेश ताजी चिवणी घ्या, तेव्हाच ती गाबुली खायला मजा येते. जर तुम्ही आज घेणार, मग नंतर त्यांना फ्रीजमध्ये ठेवणार, मग ती गाबुली खराब होणार, म्हणजे अशी काली पडणार. याच्यामध्ये पण असणार, ते तुम्हाला दाखवणार मी आता व्हिडिओमध्ये कशी पडणार.
तर चला आता चिवणी साफ करूया. ही पिशवी आहे तिथे घाण टाकण्यासाठी काटे बिटे, तर काटे भरपूर टोकदार असतात. हे बघा याच्यामध्ये गाबुले असेल तर आता साफ कसा करायचा, 3 काटे असतात चिवण्याला, 1, 2 आणि 3. इथे असं पकडायचा चिवण्याला, हे बघा असं पकडायचं आणि असं हे करायचं. आणि 2 आहेत ना बोटं, हे 2 काट्यांना असं पकडायचं आणि इथून डायरेक्ट असं हे करायचं. निघाले 2 काटे, हा कचऱ्यामध्ये जाणार. हे बघा गाबोलीचा कलर बघा चेंज झाला, काला काला असं वाटते थोडंसं ना.
येलो दिसते.
हा पण पूर्ण भरपूर येलो मी कशी आणतो ते भरपूर येलो असले का मज्जा येते खायला.
हां.
तर हे बघा अशीच दिसणार आता, कारण भरपूर टाइम झाला आणि फ्रीजमध्ये ठेवले ना आपण.
सकाळी आणली आणि आता दुपार, सॉरी, रात्र झाली.
हा एक हा आता हा एक इथे काटा आहे, याला असं तोडायचा झाला. आता आपल्या कालवणाला जसं पाहिजे तसं त्याचं पीस करायचं. जर फ्राय करायचं असेल तर इथे अशी कट मारायचे. तर बघा अशा प्रकारे आपण चिवणा मसाला साफ केलेला आहे. एक मिनिट आणखीन एकदा पुन्हा दाखवतो सेम पद्धत. हे बघा इथे असं बोट घालायचा, असं करायचं आणि इथून 2 काट्यांजवळून असं करायचं.
भरपूर चिटक हे चिटकट,
हा चिटक असते, मला कशी सवय आहे म्हणून मला काही वाटत नाही.
पण मला भरपूर भीती वाटते ना, पटकन काटा लागू शकतो ना.
हा आणि हा काटा माहिती आहे का साफ करता वेळी पण लागला ना अशी बोटावरती सूज येईल ना आणि यन लागते, यन बोलतात त्याला, इंजेक्शनपेक्षा बेकार, पण ते 10-15 मिनिटच राहते यन.
बाबा नीट.
हे बघा झाला. तर अशा प्रकारे आपण चिवणा मासा साफ केलेला आहे. तर असेच आता मी सर्व साफ करून घेतो, 10 आहेत टोटल. तर हे बघा मस्तपैकी चिवणी मी साफ करून घेतलेले आहेत. हे आहेत ना ही कालवणासाठी केलेले आहेत साफ. हे बघा असे तुकडे केलेले आहेत आणि ही वाले आहेत ना फ्रायसाठी. आणि इथं कोलंबी तवा फ्राय करणार आहे, धागा वगैरे सर्व काढलेला आहे याच्यातला. तर चला आता रेसिपीला करूया सुरुवात. तर तुम्हाला ना चिवणी माशाचा कालवण आम्ही दाखवणार आहोत, कारण आता सीझन येणार आहे पुढच्या महिन्यात, म्हणजे पुढच्या 1.5 महिन्यामध्ये. तर कसं ऑलरेडी आपली व्हिडिओ असणार ना स्नेहा.
हो, म्हणजे तुम्ही ट्राय करू शकता ना.
हा मान्सून स्पेशल बोलतात चिवणी.
चिवणी हो मस्त लागतं त्या टायमिंगला, खरंच खायला मज्जा येते जेव्हा तुम्ही आणतात खाडीतून.
हा पहिले पावसाची पहिली चिवणी.
काय होतं त्याला, पहिल्या पावसाची चिवणी एकदम भारी लागते.
तर हे बघा सर्वात अगोदर स्नेहाने कढाईमध्ये तेल टाकलंय, जेवढा आपल्याला रेसिपीसाठी हवा आहे तेवढा. हे काय आता आलं लसूणची पेस्ट ना, फक्त लसूण टेचून घेते का.
आला लसूण फक्त लसूण ठेचून घेत. हो.
ही रेसिपी आहे ना एवढी अप्रतिम लागते ना, काय सांगू तुम्हाला, भारी. आणि फ्राय पण भारी लागतात ना चिवणी.
हो.
हे बघा तेल गरम झाल्यावरती स्नेहाने लसूण टेचलेलं टाकलेलं आहे.
शिजवायचं आहे का?
हो.
लसूण शिजल्यावरती स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला टाकलेला आहे. आणि हा रविवारी आपला नवीन मसाला तयार होणार आहे ह्या रविवारी. तर ज्याला कोणालाही मसाला हवा असेल स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला, तर स्क्रीनवरती आमचा व्हॉट्सअप नंबर आहे. तुम्ही घरी बसून स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला आणि कोलंबी क्रॅकर्स ऑर्डर करू शकताय. मग त्यानंतर स्नेहाने टाकले वाटण. वाटणमध्ये काय काय घेतलंय स्नेहा, एकदा सांग.
ओला नारळ घेतलाय, मिरची घेतली आहे आणि कोथिंबीर घेतली थोडंसं.
ओके ओके ओके. ओला नारळ, मिरची, कोथिंबीर याचा पेस्ट बनवलेला आहे आणि पेस्ट आता कढाईमध्ये टाकलेला आहे.
हो.
आणि मस्तपैकी आता पेस्टला मसाल्यामध्ये शिजवून घ्यायचं आहे आपल्याला.
हो, शिजून घ्यायचं चांगल्या प्रकारे, कारण ओला नारळ टाकतो ना आपण तर त्याचा जास्त स्मेल येतोय, म्हणजे जो पण शिजत नाही तोपर्यंत.
अच्छा, वेस्ट नाही केला पाहिजे, पैसा लागताय हर चीज के लिए.
हो. <coughs> खोकला आला खरंच.
काय आलं? सानू आली काय? सानू, सानूला सुट्ट्या आहेत.
बोर झाला असतील कारण खेळायला नाही गेली ती म्हणून.
मग त्यानंतर हळद टाकलेली आहे आणि मस्तपैकी आता मसाल्यानं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आणि मग त्यानंतर चवीनुसार मीठ. तर हे बघा मस्तपैकी मसाले आता वाटणमध्ये शिजलेले आहेत. मग त्यानंतर स्नेहाने चिवणी टाकलेली आहेत. हे बघा, नाही अख्खे बरोबर नाही, ती छोटी साईज असली ना अख्खी का मस्त वाटते.
अख्खी अख्खी ठेवायला पाहिजे होते.
आता अख्खे ठेवले असते ते कढाईच्या बाहेर निघले असते शब्द त्याचे.
यानच कॅटफिश बोलतात का?
हा कॅटफिश, चिवना, चिवना मासा.
कॅटच फिश आहे हे.
आणि मस्तपैकी मसाल्यामध्ये आता चिवण्या मसाला मिक्स करून घ्यायचा आहे एकदम चांगल्या प्रकारे. आणि मग त्यानंतर एक ग्लास या रेसिपीमध्ये पाणी टाकलेलं आहे आणि मस्त आता हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला.
आपण चिंचेचा कोळ करून घेतलाय बघा मस्त असा.
वा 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 वा.
आता मस्त आंबट आंबट होणार.
स्नेहा तेरे हात फिर से चुम लूं मैं.
<laughs> जेव्हा पण नॉनव्हेजचा जेव्हा यांचं फेवरेट हे असतं ना जेवण, आता माझ्या तोंडातून निघालतं बेत.
बिर्याणी कसली खाली ना.
<laughs>
<laughs> बेत होतं, बेत. मग माझं बघा कलर किती सुंदर आलाय बघा.
बेत.
आपला मसाला जर तुमच्याजवळ असला ना, तुम्हाला बघा टेस्ट पण मिळणार, कलर पण मिळणार आणि सुगंध पण मसाल्यामध्ये मिळणार तुम्हाला. तर हे सगळं एकच मसाल्यामध्ये आहे. आणि जर तुमच्याजवळ आपला मसाला नसला तर या रेसिपीमध्ये काय काय मसाले ऍड करायला लागते आत्ताच सांग.
तुम्हाला धणा पावडर ॲड करायला लागेल. खूप लोक फिश मसाला यूज करतात, तो करायला लागेल. आणि गोडा मसाला पण इव्हन यूज करतात आपल्या आगरी इथे, मी बघितलंय खूप गावातून, तर ते पण टाकतात.
हा,
तर आपण फक्त बघा स्नेहा लजीज मसाला,
आणि रेसिपीला कलर येण्यासाठी काश्मीरी.
काश्मीरी मिरची पण यूज करता. हां, तर आपल्याला काही सगळं स्किप करायचं, फक्त हळद आणि आपला स्नेहा लजीज मसाला यूज केलाय.
हा
आणि तुम्ही बघा काही कलर आले ना, आज आपण ऑइल पण कमी यूज केला, तुम्ही बघितलं असेल स्टार्टिंगला जास्त नाही तरी पण येते बघा आपला मसाला मस्त.
हा, हो बरोबर.
आपण आता झाकण ठेवूया, कमीत कमी 15 मिनिटात आपली रेसिपी रेडी होईल.
फायनली मस्त आपली मच्छीचा कालवण झालेलं आहे बघा किती मस्त.
फायनली एक नंबर चिवणी मासाचा बघा कालवण किती मस्तपैकी झालेलं आहे, एकदम थिक.
हो.
आज तर मजाच येणार आहे. इथे कोलंबी पापड फ्राय करते स्नेहा जेवणासोबत खायला मस्तपैकी. आहा आहा हा हा. जर तुम्हाला हे कोलंबी क्रॅकर्स हवे असतील तर स्क्रीनवरती आमचा व्हॉट्सअप नंबर आहे, तुम्ही घरी बसून कोलंबी क्रॅकर्स सुद्धा आमच्याकडनं ऑर्डर करू शकता. एकच नंबर. तर फायनली आता स्नेहा जेवण वाढते. हे बघा इथे चिवणी फ्राय आहे, कोलंबी तवा आणि चिवणी माशाचा कालवण.
चिवणीचा सुक्का कालवण झाला ना,
आणि बघा इथे मस्तपैकी कोलंबी पापड सुद्धा आहेत, कोलंबी क्रॅकर्स सॅलड पण आहे बघा. तर या सर्वांनी जेवायला. सानूची तर कोलंबी एकदम फेवरेट आहे सानूसाठी.
फेवरेट आहे. घ्या तुम्हाला.
तर या सर्वांनी जेवायला भाकरीसोबत चिवण्यांचा कालवण, मस्तपैकी ग्रेव्ही बघा थिक झालेली आहे, किती छान आणि सुंदर अशी झाली बघा. किती छान झालंय बघा, इझिली असं निघतोय. बघा किती मस्त झालंय बघा. हा याला ना मधला काटा असतो हा, आणि साईडला थोडे थोडे असतात छोटे फ्रायवाला. अप्रतिम कोलंबी बघा. हा बघा कोलंबी पापड घेच सानू खा. <laughs> मस्त लागतात ना, एकदम टेस्टी लागतात.
तुम्ही अर्धा संपवला पण.
तर आता आमचं जेवण वगैरे झालंय आणि घरातली स्नेहाची सर्व कामं झालेत. आता कामं राहिले ते म्हणजे फक्त माझा म्हणजे व्हिडिओ आहे एडिटिंगचा.
हो.
आणखीन जसं तुम्हाला आता माहीत आहे आपला भारत आणि पाकिस्तानचा महायुद्ध चाललंय, आता कधी थांबेल हे पण आपल्याला माहिती नाही.
हो, काहीच आयडिया नाही आहे. आणि थोडासा तुम्ही बघा, जेव्हा पण तुम्ही सोशल मीडिया ओपन करा तुम्ही काही ना काही न्यूज येत आहेत, तेव्हा काहीतरी थोडीशी भीती पण वाटते की खूप सारं असं म्हणतात चालू आहे, कुठे ना कुठे आता बंद पण केले स्कूल पंजाब वगैरे मध्ये ना.
हां हां, त्या साईडला बंद केलं.
तर आज आता एक आम्ही एक तास अगोदरच एक न्यूज बघितली की आपले जवान एक शहीद झालेत घाटकोपरमधले.
घाटकोपर ना, नाव काय?
हो, मुरली नायक असं नाव होतं. तर खरंच आम्हाला खूप जास्त वाईट वाटलं की आता 2 ते 3 दिवस झाले हे सगळं चालू आहे ना, आणि आज पहिल्यांदा आपले म्हणजे भारत जवान शहीद झाले, तर खूप वाईट वाटलं आम्हाला ऐकून.
हां बरोबर.
आम्ही तर महाकाल बाबांना सुद्धा आता उद्या प्रे करणार का आता हे जे काही लढाई होते तर त्याच्यामध्ये विविध
सगळं आपले विजय प्राप्त झाला पाहिजे आणि कोणी असं शहीद झाले नाही पाहिजे. प्रत्येकाची कशी फॅमिली आहे आणि या गोष्टीमध्ये ना म्हणजे आपण सेफ राहतो, पण आपले जे आर्मीवाले सर्व जे आपल्यासाठी काम करतात दिवस रात्र, त्यांना भरपूर.
हां. हां, बरोबर. आता बघा, बाउंड्रीवरती आपले जवान आहेत म्हणून आपण इथे सेफ आहोत.
हो.
बाउंड्रीवरती आपले जवान आहेत म्हणून आपण इंडियामध्ये म्हणजे आपल्या भारतामध्ये जेवढे पण सण आहेत ते आपण हसत खुशी खुशीत साजरा करतो.
साजरा करतो. हो.
कोणामुळं? आपले जवानामुळं. तर प्लीज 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 त्यांच्यासाठी तुम्ही सुद्धा प्रे करा.
हो.
आणखीन एक मला काय म्हणायचं होतं, हां, जसं का बघा आपल्या एरियामध्ये आपण आता कुठून कुठून आपली यूट्यूब फॅमिली आहे, बरोबर ना?
कुठेही, हां. हो, हो.
भरपूर जागेवर ना, UPमध्ये आपली यूट्यूब फॅमिली व्हिडिओज बघतात, झारखंडमध्ये बघतात, असे कितीतरी जागेवरती, पंजाबमध्ये पण बघतात.
पंजाबमधून पण आपले मसाला ऑर्डर येतात. हो, बरोबर.
तर मग आम्ही तुम्हाला एवढंच सांगणार, तुमच्या एरियामध्ये जर असे काही म्हणजे मिलिटरीवाले जात असतील, काहीतरी त्यांचं म्हणजे जात असतील ना, तर रील वगैरे बनवू नका. याच्याने काय होईल माहिती आहे का, जे आपले म्हणजे दुश्मन आहेत पाकिस्तानवाले, कसं सोशल मीडियावरती आता नजर ठेवलेलं ते.
पूर्ण नजर ठेवलंय ना ताई, की कुठे पटकन एक छोटीशी जरी खबर मिळाली ना तर खूप मोठा ते काही ना काही करू शकतात.
हां. आता आज मी हायवेवरती म्हणजे मला थोडंसं काम होतं म्हणून मी हायवेवरती गेलो होतो एक दादाला मसाला देण्यासाठी. तिथे पण मला 2-3 गाड्या दिसल्या मिलिटरीच्या, पण मी थोडीशी पण व्हिडिओ नाही काढली. कशासाठी व्हिडिओ करायची? आपण व्हिडिओ काढणार, मग नंतर ती सोशल मीडियावरती टाकणार, मग त्याचे व्हायरल होणार आणि ती व्हिडिओ कोणाकडे जाणार?
आणि ते व्हायरल करणार. हो.
त्यांच्याजवळ. म्हणजे आपले जे जवान काय आपलं काम करायला जाणार आहेत आणि आपण त्यांची व्हिडिओ काढायची आणि सोशल मीडियावरती टाकायचं, म्हणजे ते काम होण्याच्या अगोदर ते त्यांना समजेल.
ते सतर्क राहतील आणि काही ना काही होऊ शकते.
हां.
तर त्याच्यामुळे प्लीज कोणी असं काहीतरी व्हिडिओ काढू नका. आणि कुठेही तुम्हाला आर्मीवाले आपले जवान दिसताय तर प्लीज रिस्पेक्ट करा त्यांची.
हां. रिस्पेक्ट करा, त्यांना सपोर्ट करा, त्यांना म्हणजे म्हणजे बोलता ना, हे भरोसा द्या, दिलासा द्या का तुम्ही आहो म्हणून आम्ही आहोत.
हो. हां.
आणि हे खरंच आहे, ते आहेत म्हणून आज आपण आहोत.
हो.
काही जणांचं असं पण ऐकलं का लग्न झालंय जस्ट ना?
हां, आत्ताच म्हणजे 5 मेला लग्न झालंय आणि लगेच ते 3 दिवसात म्हणजे बॉर्डरवरती गेले.
हां. बघा, कोणासाठी?
तर खरंच किती रडायला आला ना तो व्हिडिओ बघून.
आपल्यासाठी.
खरंच फॅमिली किती इम्पॉर्टंट असते ते एक माणसासाठी, म्हणजे त्यांच्याच आपल्यासाठी फक्त एक ते हे आहेत आर्मीवाले, पण त्यांच्यासाठी पूर्ण जग आहेत.
हं. आर्मीवाले.
लग्न झाल्याबरोबर ते निघून गेले. आता त्यांना फक्त त्यांचे डोळे त्याच्यावरती आहे की कधी सगळं नीट होईल, कधी सर्व व्यवस्थित होईल, ते परत घरी येतील. तर देवांना प्रार्थना करा, जे जे कोण कोण बॉर्डरवरती गेले ते प्रत्येक जण त्यांची फॅमिलीला परत येऊन भेटले पाहिजे घरी.
हं. आणि प्लीज, प्लीज जर तुमच्या एरियामध्ये कुठेही आर्मीवाले म्हणजे असं काय म्हणजे जातात, काय मिसाईल वगैरे घेऊन जातात, तर प्लीज व्हिडिओ काढू नका आणि त्या व्हिडिओला व्हायरल करू नका.
बस.
त्याच्याने आपले जे दुश्मन पाकिस्तान आहेत ते सतर्क होतील आणि आपला प्लॅन होवाचा तसंच राहील. बरोबर की नाही?
हो. झालंय सर्व
पण आम्ही इंस्टाग्रामवरती पण स्टोरी ठेवलेली आहे, भरपूर जागेवरती असं ठेवलेलं आहे जिथले सोशल मीडिया आहे त्याच्यावरती.
ठेवलेले. हो. हो.
पण आज आम्हाला असं वाटलं का खरंच बोलायला पाहिजे, कारण ते आहेत म्हणून आपण आहोत.
हो.
ते बाउंड्रीवरती लढतात आपल्यासाठी म्हणून आपण आपल्या भारतामध्ये सर्व सण साजरा करतोय. तर त्यांना हृदयापासून सल्यूट आहे, खरंच सल्यूट आहे.
हो, हो.
तर प्लीज प्लीज तुम्ही पण त्यांच्यासाठी प्रे करा. जे काही होते ते आता लवकरात लवकर नीट झालं पाहिजे ना.
झालं म्हणजे आपले म्हणजे जे काय ते संपला पाहिजे. म्हणजे मला वाटतं की युद्ध झालंच नाही पाहिजे एवढ्यापर्यंत.
हां. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आमचा आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय bye.
Bye bye.